नमस्कार. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपळोद केंद्राची शिक्षण परिषद आयोजित करण्यात आलेली होती. वंदे मातरम शैक्षणिक संस्था, माध्यमिक शाळा उमर्दे बुद्रुक येथे बारा ते तीन या वेळेत घेण्यात आली. यात प्रथम नागरिक सरपंच ताई तसेच या बीटचे विस्ताराधिकारी माननीय गोसावी साहेब यांच्या समवेत शिक्षण परिषदेत शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी डाएटमार्फत पुरवण्यात आलेल्या सर्व विषयांची सखोल चर्चा करण्यात आली. यात माध्यमिक शाळा उमर्दे बुद्रुक येथील सर्व शिक्षकांचं सहकार्य व नियोजन उत्तम असल्याने शैक्षणिक परिषद अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आली. धन्यवाद.